कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
नगरपरिषद व नगरपंचायतीच्या निवडणुकींचा बिगुल वाजलाय. महापालिकांच्या निवडणुकीसाठी सुधारित कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे, तर तुकडेबंदी कायद्याच्या सुधारणा लागू झाल्या आहेत. पश्चिम बंगालसह उत्तर प्रदेश, तमिळनाडू मतदार याद्यांचा पुन्हा आढावा सुरू होणार आहे. तर निवडणूक आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळाचा निर्णयांचा धडाका आहे. वर्ल्ड कप जिंकताच भारतीय खेळाडूंना आणखी एक लॉटरी आणि माधुरी दीक्षितवर चाहते झाले आहेत नाराज. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 5 नोव्हेंबर, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुकींचा बिगुल वाजल्याची. राज्य निवडणूक आयोगानं राज्यातील 246 नगर परिषदा व 42 नगरपंचायतींसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर केलाय. या नगर परिषदा आणि नगरपंचायतींमध्ये सदस्यपदासाठी आणि थेट नगराध्यक्ष पदासाठी 2 डिसेंबर रोजी मतदान तर 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी पत्रकार परिषदेत निवडणुकीचा सविस्तर कार्यक्रम जाहीर केला. निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यामुळे सर्व नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या कार्यक्षेत्रात मंगळवारपासूनच आचारसंहिता लागू झालेली आहे. तर निकाल जाहीर झाल्यानंतर नगरपरिषदा व नगरपंचायतींच्या क्षेत्रापुरती आचारसंहिता संपुष्टात येईल. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात महापालिकांच्या निवडणुकांसाठी सुधारित कार्यक्रम जाहीर करण्यात आल्याची. राज्य निवडणूक आयोगाकडनं राज्यातल्या 29 महापालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी सुधारित कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. प्रारूप मतदार यादी, हरकती व सूचना मागवण्याकरता प्रसिद्ध करण्याची तारीख ही 14 नोव्हेंबर 2025 आहे. प्रारूप मतदार यादीवर हरकती व सूचना दाखल करण्याची अंतिम तारीख 22 नोव्हेंबर आहे. प्रारूप मतदार यादीवर दाखल हरकतींवर निर्णय घेऊन प्रभागनिहाय अंतिम मतदार यादी 6 डिसेंबर रोजी प्रसिद्ध करण्याच्या सूचना आहेत. मतदान केंद्राच्या ठिकाणांची यादी 8 डिसेंबर रोजी तर मतदान केंद्रीय निहाय मतदार यादी 12 डिसेंबर रोजी प्रसिद्ध होणार आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात तुकडेबंदी कायद्याच्या सुधारणा लागू झाल्याची. जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध व त्यांचं एकत्रीकरणाबाबतच्या अधिनियमात सुधारणा करण्याचा अध्यादेश राज्यात लागू करण्यात आलेला आहे. अकृषिक वापरासाठी परवानगी असलेल्या क्षेत्रातील जमिनींसाठी आता तुकडेबंदी कायदा लागू राहणार नसल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केलं. राज्यातल्या एकूण 50 लाख कुटुंबांच्या जमिनी या निर्णयामुळे नियमित होणार आहेत. तसंच 7/12वर संबंधितांची नावं लागून रीतसर नोंदणीही होणार आहे. या अध्यादेशामुळे 15 नोव्हेंबर 1965 पासून 15 ऑक्टोबर 2024 पर्यंतच्या तुकड्यांचे झालेले हस्तांतरण हे कोणतंही शुल्क न भरता नियमित करता येणं आता शक्य होणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात मतदार याद्यांचा पुन्हा आढावा सुरू झाल्याची. पश्चिम बंगालसह उत्तर प्रदेश, तमिळनाडू या मतदार याद्यांचं पुनरावलोकन सुरू झालेलं आहे. पश्चिम बंगालमध्ये या प्रक्रियेत बूथ स्तरावर अधिकारी मतदारांच्या घरी जाऊन त्यांना नोंदणी अर्ज वितरित करतायत, अशी माहिती निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. एकूण 80,681 बूथ लेव्हल अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. तर राज्यातील 294 विधानसभा मतदारसंघांसाठी एकूण 7.66 कोटी नोंदणी फॉर्म्स तयार करण्यात आलेले आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मंत्रिमंडळांच्या निर्णयांच्या धडाक्याची. सार्वजनिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक जाहीर होण्याच्या आधीची वेळ साधत राज्य सरकारनं निवडणुकीमध्ये फायदा होईल असे निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले आहेत. या निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर करण्यासाठी राज्य निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद आयोजित केली होती. निवडणुकीची घोषणा होऊन आचारसंहिता लागू होण्यापूर्वी राज्य सरकारनं घेतलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत 21 निर्णय घेण्यात आले. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. पॉडकास्टची सहावी बातमी आहे भारतीय महिला खेळाडूंना लागलेल्या आणखी एका लॉटरीची. भारतीय महिला क्रिकेट संघानं देशाला वर्ल्ड कप मिळवून दिला. त्यानंतर अनेक खेळाडूंच्या ब्रँड व्हॅल्यूमध्ये झपाट्यानं वाढ होतीये. प्राप्त माहितीनुसार भारतीय महिला क्रिकेटपटूंची जाहिरातींच्या फीमध्ये 25 ते 100% वाढ झालेली आहे. जेमिमा रॉड्रिग्स, स्मृती मानधना, हरमनप्रीत कौर, दीप्ती शर्मा, शेफाली वर्मा आणि बऱ्याच खेळाडूंच्या सोशल मीडिया अकाउंट्सवरील फॉलोअर्समध्ये झपाट्यानं वाढ होतीये. दुप्पट ते तिपटीनं ही वाढ झालेली आहे. त्यामुळे जाहिरातींसाठी खेळाडूंना एजन्सीजकडनं अनेक ऑफर्स येत आहेत.
पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात माधुरी दीक्षितवर चाहते नाराज असल्याची. माधुरी दीक्षित चाहत्यांसाठी खास शो आयोजित करण्यात आला होता. 2 नोव्हेंबरपासून ते 15 नोव्हेंबरपर्यंत हा शो सुरू राहणार होता. माधुरीनं तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट करत तिच्या कार्यक्रमाची माहिती दिली होती, परंतु प्रत्यक्षात काही वेगळंच घडलं. माधुरीचा पहिला कार्यक्रम 2 नोव्हेंबर रोजी पार पडला. यावेळी तिला बघायला मिळणार म्हणून चाहते आतुरतेनं वाट पाहत होते. मात्र ठरलेल्या कार्यक्रमात माधुरी 3 तास उशिरा पोचली आणि त्यामुळे अनेक चाहत्यांनी सोशल मीडियावर प्रचंड नाराजी व्यक्त केली. काही चाहत्यांनी तर सोशल मीडियावर पोस्ट करत तिच्या शोच्या तिकिटाचे पैसे देखील परत मागितले. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर उद्या आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhe.